नॅशनल मास्टर्स ॲथलेटिक्सच्या वतीनं राजस्थानातील अलवर इथं 6 ते 8 फेब्रुवारी दरम्यान ॲथलेटिक्स स्पर्धा झाल्या. देशभरातील 1,500 स्पर्धकांचा त्यामध्ये समावेश होता. कोल्हापुरातील प्रणोती जाधव, सारिका हिरेकोडी, केतकी पुजारी यांनी या स्पर्धेत विविध पदकांची कमाई केली.
नॅशनल मास्टर्स ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी 30 आणि 35 वयोगटावरील खेळाडूंच्या राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन केलं जातं. 6 ते 8 फेब्रुवारी दरम्यान राजस्थानातील अलवर इथं यंदाच्या स्पर्धा पार पडल्या. देशभरातील 1,500पेक्षा अधिक तर महाराष्ट्रातील 144 खेळाडूंचा या स्पर्धेत सहभाग होता. त्यामध्ये कोल्हापूरच्या प्रणोती जाधव यांनी 30 वयोगटावरील 400 मीटर रिले आणि 200 मीटर धावण्याच्या स्पर्धेत सुवर्ण आणि कांस्य पदक मिळवलं. तर भालाफेक स्पर्धेत रौप्य आणि गोळाफेक, थाळीफेक स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं. 35 वर्षावरील गटात सारिका हिरेकोडीनं 400 आणि 100 मीटर रिलेत सुवर्ण, 400 आणि 200 मीटर धावण्याच्या स्पर्धेत रौप्य, तर गोळाफेकमध्ये कांस्य पदक पटकावलं. तर केतकी पुजारीनं 400 मीटर रिलेमध्ये सुवर्ण, 1500 मीटर धावण्यात कांस्य पदक पटकावलं. या सर्वांची श्रीलंका इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय मास्टर्स स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंना पांडुरंग पाटील, मनोरमा कुलकर्णी, बाळासाहेब भोगम यांचं मार्गदर्शन लाभलं.